नाव दादा तुमचं आणि तुमच्या हात काय दिसतात, मला वाटतं तुम्ही कामावरूनच इकडे आलाय.
चे हा, कामावरून चालतो.
काय काम करता तुम्ही?
आपलं गॅरेज आहे फोर व्हीलरचं.
फोर व्हीलरचं गॅरेज आहे. आणि कुठे तुमचं गॅरेज?
हो, आपलं नेवासा रोडला गॅरेज आहे.
होय का?
हा,
बरं. काय सांगाल, कशा पद्धतीनं सहभाग आहे तुमचा या आंदोलनामध्ये?
आमचा सहभाग असा आहे सर, आणि आम्ही आता जे गाडी आणणार आहे का वा जा- मोर्चात, त्या गाडीचे जो काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे एखाद्या आलाच तर मग आम्ही त्यांना फ्री सर्व्हिस देणार आहे.
हम्म. अच्छा अच्छा, म्हणजे ज्या मोर्चामध्ये गाड्या येणार आहेत त्या गाड्यांचं जर का काही दुरुस्ती झाली, नादुरुस्त झाल्या तर त्याची तुम्ही फ्री सर्व्हिस, फ्री सेवा मु- उपलब्ध करून देतात फ्रीमध्ये.
हां हा हा त्यांना फ्री फ्री आहे. से हा सेवा उपलब्ध करून द्या. हं.
बर, साधारणतः किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
अं, सात वर्षापासून.
सात वर्षापासून व्यवसाय करताय.
हो.
आणि आता अ, तुमचं अ, किती लोकांची टीम आहे जी तुम्ही एकटेच करणार आहे?
आमची नाही, आमची सात जणांची टीम आहे.
सात जणांची टीम आहे आणि ती टीम
हा, म्हणजे आमच्या गॅरेजमधले जे मुलं बिलं आहे ना, ते सगळे मिळून सात जण आहे.
सात जणांची टीम आहे आणि तुम्ही सात जण मिळून अ, इथं या शेवगावमध्ये अ, गाड्यांच्या दुरुस्तीसाठीची सेवा तुम्ही देणार आहात.
हा हा दुरुस्ती सर करणार देणार.
बर, आणखी इतर काही सेवा तुमच्याकडनं या भागात पुरवल्या जाणार आहे का मोर्चासाठी? का कुणाकडे असतील तर सांगा.
अ, अ, तसे बा बाकी सोबत बोलणं चालू आहे.
हम्म.
हा, पंक्चरचं वगैरे.
झालं बोलणं सगळे असोसिएशन सोबत बोलणार.
झालं का?
पंक्चर, चहा पाणी.
मनोज जरांगे पाटील यांचं जे ठिकठिकाणी स्वागत होणार आहे मुंबईला जाताना, तर पैठणला अ, सर्वात अ, जास्त नियोजन केलेलं आहे शेवगाव या ठिकाणी. आत्ताच आपण बघितलं, हे सगळे जे बांधव आहेत अ, हे रात्रंदिवस गावागावात चावडी बैठका करत आहेत. प्रत्येक घरातून एक गाडी, मग ती फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, मुंबईला यायचं आहे. आणि जसं आपण बघितलं या ठिकाणी गॅरेज म्हणजे ग- गाड्या आता इतक्या प्रमाणात दा लाखो गाड्या येणार आहेत, तर त्या गाड्या नारू नादुरुस्त जर झाल्या तर आता यांच्या गॅरेजमध्ये सात अ, जणांची टीम आहे, तर यांच्या गा पूर्ण सातच्या सात जण कामाला पण अ, काम करणार गाड्यांचं. आणि इत- इथले सगळे जेवढे
आता अ, ठीक आहे, त्यांनी सांगितलं त्याचं आपण परत नको. अ, त्यांचं म्हणणं आहे की चाळीस हजार ते पन्नास हजार गाड्या या एकट्या तालुक्यातनं जाऊ शकतात. काय अंदाज आहे तुमचा, वाटतं तुम्हाला असं शक्य आहे?
काय झालेलं आहे सर, हे मराठ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, मूठभर मावळे होते, नंतर जसे जसे ते जुडत गेले म- आणि त्यांना त्यांना लक्षात आलं की हे अस्तित्वाचा प्रश्न आहे. मराठ्यांचा इतिहास फार वेगळा आहे साहेब, रक्तरंजित इतिहास आहे. पण आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनात संविधान दिलं आहे, आता शस्त्राने लढाया नाही चालत. आता हे तुम्हाला आमरण उपोषण असेल, हे हे अशा ज्या मागण्या सरकारच्या विरोधात करावं लागतात, तुम्हाला शक्ती प्रदर्शन करावं लागतं. बऱ्याच वेळेला बऱ्याच जण असे म्हण म्हणत असतील की बा एका मुंबईला मराठीला जाऊन यांना मुंबई जाम करायची. भाऊ साहेब, आम्हाला ती हौस नाही. आम्हाला सत्तावीस ऑगस्टच्या अगोदर आम्हाला जे आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराबाळा जे उ- उन्हात पडलेले, आम्हाला त्यांच्यासाठी आरक्षण पाहिजे. म्हणून प्रत्येक घरातला एक व्यक्ती, एक करता पुरुष हा मुंबईला जाणार. मग तो प्रत्येक घरातले एक टू- पुरुष अं, काय करणार, टू व्हीलर तरी घेणार, नाही तर फोर व्हीलर तरी घेणार. मग आता प्रत्येक आमचा म- मराठा समाज आहे सहा कोटी, आता सहा कोटीमधून प्रत्येक जणाने एक एक गाडी जर आणली तर सहा कोटी गाड्या, मग आता ती अतिशयोक्ती वाटती. तर त्याच्यामुळं लाखोमध्ये त्या गाड्यांची गिनती राहील, ती या प्र मार्गाने जाईल. आणि काय असतं साहेब, अशा वेळेला एवढ्या लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करायला मदतीचे भरपूर हात लागते. तर ते काही फक्त मराठा समाजाचे नाही, तर तुम्ही जागोजागी बघितलं, पैठणमध्ये पण बघितलं, मुस्लिम समाजाचे किंवा जे कुठ इतर जाती धर्माचे जेवढे काही मेकॅनिक असतील, जेवढे डॉक्टर्स असतील, ज्या टीमा असतील, प्रत्येक व्यक्ती योगदान स्वयंस्फूर्तीनं देत आहे. जसं शेवगावला या बांधवांनी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक व्यक्ती स्वयंस्फूर्तीनं देतोय. मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सर्व जेवढे बांधव ते ऐकतायत त्यांना सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येकापर्यंत शेअर करा. कारण जेव्हा आपण जेव्हा आपण या पैठण पैठणवरून या मार्गाने जाणार आहे, या शेवगावरून, तर ह्या लोकांची तुम्हाला मदतीची गरज पडणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ त्या प्रत्येक ग्रुपवर शेअर करायचा जो व्यक्ती मुंबईला येणार आहे. आणि हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण या चॅनलच्या माध्यमातून हे जे दोन चॅनल आपण बघताय, या चॅनलचं आपल्याला मराठा चळवळीमध्ये फार योगदान आहे. प्रत्येकाने सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायचं.
काय सांगाल दादा, अ, कशा पद्धतीची तयारी आहे तुमची?
बोला, या पुढे.
या समोर या.
ज्याला बोलायचं त्याने पटपट.
हा, काय?